आयुष्यातनं आनंद, यश आणि एकदम उत्तम आरोग्य मिळावं असं कुणाला नाही वाटत?
अगदी, सगळ्यांनाच हवं असतं.
पण विचार करा हां, जर या सगळ्या गोष्टी मिळवण्याचं एखादं काय म्हणतात ते गुपित असेल, जे इतिहासातल्या मोठमोठ्या लोकांना माहीत होतं.
हा विचारच भारी आहे, नाही का? आणि आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. रोंडा बर्न यांचं जे पुस्तक आहे the secret.
हो, जगप्रसिद्ध आहे ते.
बरोबर, त्याची मराठी आवृत्ती आहे रहस्य. तर त्यातल्या काही महत्त्वाच्या कल्पनांवर आपण आज जरा सखोल बोलूया. म्हणजे हे पुस्तक एका मोठ्या शक्तिशाली सिद्धांतावर आधारित आहे असं ते सांगतात.
अच्छा, आणि आपलं उद्दिष्ट काय आहे आज? म्हणजे ह्या चर्चेतून काय साधायचंय?
आपण हे समजून घेणार आहोत की या स्रोतांमध्ये मूळ कल्पना काय आहे नक्की. हे जे रहस्य म्हणतात ते नेमकं कसं काम करतं असे यात मांडलंय आणि त्याचे परिणाम काय असू शकतात याचं जरा विश्लेषण करूया.
उत्तम. चला तर मग बघूया काय आहे हे गुपित. सुरुवात कुठून करायची?
या पुस्तकाचा जो केंद्रबिंदू आहे तो म्हणजे आकर्षणाचा नियम, the law of attraction.
आकर्षणाचा नियम ऐकलंय याबद्दल, पण हे तसं नवीन नाहीये ना?
नाही, संकल्पना जुनीच आहे, पण या पुस्तकाने ती एकदम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली असं म्हणायला हरकत नाही.
बरं, मग काय आहे हा नियम? सोप्या भाषेत सांगता येईल?
हं, तर मूळ कल्पना अशी आहे की आपले जे विचार आहेत ना, ते म्हणजे ऊर्जेचं एक रूप आहेत.
हं. विचार ऊर्जा आहेत, ओके.
हो, आणि प्रत्येक विचाराची ना स्वतःची अशी एक कंपना संख्या असते, म्हणजे एक फ्रिक्वेन्सी.
आपण जसे विचार करतो अगदी त्याच फ्रिक्वेन्सीशी जुळणाऱ्या गोष्टी किंवा अनुभव आपल्या आयुष्यात येतात.
अच्छा, म्हणजे जसा विचार तसा अनुभव.
अगदी. आपले विचार वास्तवाला आकार देतात असं ह्या पुस्तकात म्हटलं आहे. बॉब प्रॉक्टर सारखे तज्ज्ञ हेच सांगतात.
हे तर म्हणजे आपले विचार रेडिओ स्टेशनसारखे झाले. आपण जी फ्रिक्वेन्सी लावू तसंच गाणं ऐकू येणार. अरे वाह, उत्तम उदाहरण दिलं. अगदी तसंच. आपण ज्या विचारांवर जास्त लक्ष देतो, जास्त ऊर्जा लावतो, तेच विचार आपल्या आयुष्यात प्रत्यक्षात येतात.
पण यात एक गोष्ट आहे ना, हा नियम हवं आणि नको यातला फरक नाही ओळखत असं म्हणतात.
बरोबर. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. तो फक्त विचारांच्या कंपनांना प्रतिसाद देतो.
म्हणजे जर मी सतत विचार केला की मला कर्ज नको, कर्ज नको,
तर तुमचं लक्ष कर्जावरच केंद्रित होतंय आणि नियम नकळतपणे मग कर्जाच्याच परिस्थितीला आकर्षित करतो.
बापरे, म्हणजे विचार जपून करायला हवेत.
अगदी. लिझा निकोल्स याचंच उदाहरण देतात. त्या म्हणतात की मला उशीर नको व्हायला असं म्हणू नका.
मग काय म्हणायचं?
मी वेळेवर पोहोचेन यावर लक्ष केंद्रित करा. कारण नियम शब्दांमागच्या भावनेला, कंपनांना प्रतिसाद देतो. तो काही चांगला, वाईट, हवा नको असा भेद करत नाही, जसं गुरुत्वाकर्षणाचा नियम. तो सगळ्यांसाठी सारखाच.
हम्म.
निष्पक्षपाती. आणि हा नियम काही आजचा नाही, खूप जुना आहे असंही यात म्हटलंय ना? प्लेटो, शेक्सपियर.
हो हो अगदी आईन्स्टाईनपर्यंत अनेकांना हे माहीत होतं असा दावा आहे पुस्तकात. इतकंच नाही तर अगदी प्राचीन संस्कृतींमध्ये, धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा याचे संदर्भ मिळतात असं लेखिका म्हणतात.
आणि याचा संबंध क्वांटम फिजिक्सशी पण जोडलाय, बरोबर? म्हणजे विचार वास्तवाला आकार देतात हे विज्ञानाच्या दृष्टीने पण मांडलंय.
हो, काही क्वांटम फिजिक्सच्या सिद्धांतांचा आधार घेऊन असं म्हटलं आहे की आपलं मन, आपले विचार हे फक्त बघणारे नाहीत, ते सक्रियपणे विश्व घडवतात. प्रत्येक विचार परिणाम करतो.
अच्छा, म्हणजे आपले विचार आणि त्याच्यासोबत येणारा भावना यांचं महत्त्व खूपच जास्त आहे.
अगदी.
मग विचार आणि भावना यांचा नेमका संबंध काय सांगितलाय?
यात जॅक कॅनफिल्डसारखे तज्ज्ञ म्हणतात की विचार हे मूळ कारण आहेत आणि भावना त्या म्हणजे परिणाम किंवा आपल्याला मिळणारा प्रतिसाद, फीडबॅक समजा.
फीडबॅक? कशाचा फीडबॅक?
आपल्या भावना सांगतात की आपले विचार आपल्या इच्छेशी जुळलेले आहेत की नाहीत.
ओके. म्हणजे जर मला आनंद, प्रेम, कृतज्ञता वाटत असेल तर माझे विचार योग्य दिशेने आहेत, मला हवंय त्या दिशेने.
हां हां हो. बरोबर. या चांगल्या भावना म्हणजे हिरवा सिग्नल आणि या उलट जर भीती, राग, निराशा वाटत असेल
तर ते धोक्याचे इशारे की विचार चुकीच्या दिशेने चालले आहेत.
अगदी तसंच. भावना म्हणजे आपलं आतलं जीपीएस समजा. बॉब डॉयल म्हणतात, जेव्हा चांगलं वाटतं तेव्हा आपण सकारात्मक कंपनांवर असतो, हव्या त्या गोष्टी खेचत असतो. वाईट वाटलं की समजायचं विचारांमध्ये आणि इच्छेमध्ये कुठेतरी गडबड आहे.
हे ऐकायला किती सोपं वाटतं, पण खरं सांगायचं तर नकारात्मक भावना येतात तेव्हा त्या कंट्रोल करणं ते खूप अवघड असतं.
हां. खरंय. आणि म्हणूनच मायकल बर्नार्ड बेकविथ यांचा विचार महत्वाचा ठरतो. ते म्हणतात की फक्त विचार बदलून नाही चालणार, भावना बदलावी लागेल.
मग?
म्हणजे समजा तुम्हाला श्रीमंती हवी आहे, तर ती मिळाल्यावर कसं वाटेल ती भावना आत्ता अनुभवा.
आत्ता? पण ती गोष्ट तर नाही अजून माझ्याजवळ.
तरी ती असल्याची भावना अनुभवायला सुरुवात करा. ती भावनाच त्या गोष्टीला खेचून आणेल असं ते म्हणतात.
हे खरंच म्हणजे एक आव्हान आहे, नसलेल्या गोष्टीसाठी तशी भावना निर्माण करणं.
हम्म आणि याच संदर्भात असंही म्हटलंय ना की एक सकारात्मक विचार हा अनेक नकारात्मक विचारांपेक्षा जास्त शक्तिशाली असतो.
हो, आणि हा अनेकांसाठी दिलासा देणारा विचार आहे. मायकल बर्नार्ड बेकविथ यांच्या मते एका तीव्र पॉझिटिव्ह विचारात इतकी ताकद असते की तो शेकडो नेगेटिव्ह विचारांना कमजोर करू शकतो.
अच्छा, म्हणजे सतत नकारात्मक विचार येतात म्हणून घाबरायचं नाही?
नाही, उलट जाणीवपूर्वक सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करायचं, ते जास्त महत्वाचं आहे.
इथे मला ती रॉबर्टची गोष्ट आठवली, ज्याने सतत नकारात्मक गोष्टींवर लक्ष दिलं आणि मग?
हो, बिल हॅरिस यांनी सांगितलेली. रॉबर्टला कामाच्या ठिकाणी त्रास व्हायचा. तो सतत त्या त्रासाचा, छळाचा विचार करायचा आणि तेच वाढत गेलं.
बरोबर. पण जेव्हा त्याने लक्ष बदललं, त्याला काय हवं आहे, म्हणजे स्वीकृती, आनंद, यावर लक्ष केंद्रित केलं, तेव्हा बाहेरची परिस्थिती आपोआप बदलली.
पण यातला एक मुद्दा आहे जो मला तरी स्वीकारायला खूप जड जातो. तो म्हणजे आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी. समजा अपघात झाला किंवा मोठं नुकसान झालं, त्यालाही नकळत आपणच जबाबदार असतो. आपल्या विचारांनी ते खेचून आणतो. हे कसं मानायचं?
हम्म. डॉक्टर जो विटाले हे मान्य करतात की ही कल्पना पचायला खूप जड आहे, कारण ती आपल्याला आपल्या प्रत्येक अनुभवाची जबाबदारी घ्यायला लावते.
अगदी.
त्यांच्या मते आपल्या मनात खोलवर रुजलेले, नकळत असलेले नकारात्मक विचार किंवा भीती या गोष्टींना आकर्षित करतात. हा सिद्धांत आपल्याला सांगतो की आपल्या विचारांमध्ये प्रचंड शक्ती आहे, जी आपण अनेकदा ओळखत नाही.
म्हणजे ही जबाबदारी स्वीकारणं हा बदलाचा पहिला टप्पा आहे असं म्हणायचंय त्यांना?
अगदी बरोबर. हे स्वीकारणं कठीण असलं तरी महत्वाचं आहे असं यात सांगितलं आहे.
ठीक आहे, म्हणजे विचार आणि भावना यांवर जाणीवपूर्वक काम करायचं. पण हे रहस्य वापरायचं कसं? काही प्रक्रिया, काही स्टेप्स सांगितल्या आहेत का?
हो, सांगितले आहेत. रचनात्मक प्रक्रिया किंवा the creative process म्हणतात त्याला. अगदी तीन सोप्या पायऱ्या आहेत.
तीन पायऱ्या कोणत्या?
मागा.
आस्क.
दुसरी, विश्वास ठेवा, बिलीव्ह. आणि तिसरी, मिळवा, रिसीव्ह.
मागा, विश्वास ठेवा, मिळवा. ओके. पहिली पायरी मागा, म्हणजे आपल्याला काय हवंय ते स्पष्टपणे सांगायचं. कुणाला?
विश्वाला, युनिव्हर्सला. आणि हो, स्पष्टता खूप महत्वाची आहे. डॉक्टर जो विटाले याचं उदाहरण देतात की जणू काही तुम्ही एका मोठ्या कॅटलॉगमधून ऑर्डर देताय.
कॅटलॉगमधून ऑर्डर?
म्हणजे?
म्हणजे तुम्हाला नेमकं काय हवंय हे जर तुम्हालाच नक्की माहीत नसेल तर विश्व तुम्हाला काय देणार, बरोबर?
खरंय.
त्यामुळे काय हवंय याची यादी करा आणि ती वर्तमान काळात लिहा. जणू काही ती गोष्ट तुम्हाला मिळालीच आहे. उदाहरणार्थ, मी खूप आनंदी आणि कृतज्ञ आहे कारण, असं वाक्य सुरू करा. मी खूप आनंदी आणि कृतज्ञ आहे. हां, हे छान आहे. बरं, दुसरी पायरी विश्वास ठेवा. मला वाटतंय ही सगळ्यात कठीण असेल.
होऊ शकते, कारण इथे फक्त मागणं पुरेसं नाही, तर ती गोष्ट आपल्याला मिळणारच आहे, किंबहुना मिळालीच आहे असा शंभर टक्के विश्वास ठेवायचा आहे.
अतूट विश्वास. पण कसा?
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग, ती गोष्ट कशी मिळेल, कुठून येईल याची चिंता करायची नाही. ते काम विश्वावर सोपवायचं.
अच्छा, म्हणजे कसं हा प्रश्न विचारायचा नाही.
नाही. डॉक्टर जो विटाले म्हणतात, हा अंधविश्वास आहे, दिसत नसतानाही विश्वास ठेवणं. आणि बॉब प्रॉक्टर सुचवतात की ती इच्छा पूर्ण झाल्यावर जसं वाटेल, जो आनंद होईल तो आनंद आत्तापासूनच अनुभवायला लागा. त्या भावनेत जगा.
पुन्हा ती असल्याची भावना, म्हणजे ही खरंच खूप महत्वाची आहे. बरं, आणि तिसरी पायरी मिळवा. याचा काय अर्थ? फक्त बसायचं आणि वाट बघायची?
मिळवा म्हणजे ती गोष्ट स्वीकारायला तयार असणं आणि त्यासाठी योग्य भावना अनुभवणं. कोणती भावना? आनंद आणि कृतज्ञता.
अच्छा, ती भावना टिकवून ठेवायची.
अगदी. ती सतत जाणवत राहिली पाहिजे. आणि याच स्थितीत असताना ना तुम्हाला काहीतरी करण्याची एक आतून प्रेरणा येऊ शकते. त्याला प्रेरित कर्म म्हटलंय.
प्रेरित कर्म म्हणजे काय? नेहमीच्या कामापेक्षा वेगळं?
हो, बॉब डॉईल म्हणतात की हे कर्म आतून येतं. ते करताना खूप सहज वाटतं, आनंद मिळतो, त्यासाठी खूप कष्ट, संघर्ष किंवा जबरदस्ती करावी लागत नाही.
अच्छा.
जेव्हा तुम्ही त्या योग्य मानसिक आणि भावनिक अवस्थेत असता, तेव्हा आपोआप योग्य वेळी योग्य कृती करण्याची बुद्धी किंवा प्रेरणा मिळते आणि ती तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ नेते.
ओके, मागा, विश्वास ठेवा, मिळवा. आणि या प्रक्रियेला मदत करण्यासाठी काही टूल्स किंवा टेक्निक्स पण सांगितल्या आहेत ना?
नक्कीच. दोन गोष्टींवर खूप भर दिलाय. एक आहे कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड आणि दुसरा म्हणजे व्हिज्युअलायझेशन, मानसप्रतिमा पाहणे.
कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड, याचं काय महत्व आहे इथे?
तात्काळ वाढवते आणि तुम्हाला हवंय त्याच्याशी तुम्हाला जास्त लवकर जोडते.
खरे का?
हो, जेम्स रे सारखे तज्ज्ञ सांगतात की रोज आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. त्याने अजून चांगल्या गोष्टी आयुष्यात येतात. वॅलेस वॉटल्स तर म्हणतात की कृतज्ञता आपल्याला थेट विश्वाच्या निर्मिती करणाऱ्या शक्तीशी जोडते.
अच्छा, मग याचा सराव कसा करायचा? रोज सकाळी उठून यादी लिहायची का? माझ्याकडे हे आहे, ते आहे.
तसंही करू शकता किंवा ली ब्रोवर यांनी एक सोपी युक्ती सांगितली आहे, कृतज्ञता दगड, ग्रॅटिट्यूड रॉक.
दगड? हा तो काय प्रकार आहे?
एक छोटासा गुळगुळीत दगड घ्यायचा, खिशात ठेवायचा आणि जेव्हा जेव्हा तुमचा हात त्याला लागेल तेव्हा मनातल्या मनात पटकन अशा एखाद्या गोष्टीसाठी thank you म्हणायचं ज्याबद्दल तुम्हाला कृतज्ञ वाटतं.
अरे वा, ही आयडिया मस्त आहे. साधी आणि सोपी.
अगदी. आणि म्हणतात की आईन्स्टाईन सुद्धा दिवसातून शंभर वेळा तरी कृतज्ञता व्यक्त करायचे.
आय सांगताय. आणि ती मागं पायरी पण मी खूप आनंदी आणि कृतज्ञ आहे की ने सुरू करायला सांगितली आहे ना?
बरोबर. म्हणजे कृतज्ञता सुरुवातीपासूनच महत्वाची आहे.
हां, हे खूप प्रभावी वाटतंय. आणि दुसरं साधन कोणतं म्हणालात? व्हिज्युअलायझेशन.
हो, मानस प्रतिमा पाहणे. म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते मिळालं आहे असं चित्र मनात अगदी स्पष्टपणे बघायचं.
फक्त चित्र बघायचं?
नाही, फक्त फोटोसारखं स्थिर चित्र नाही. डॉक्टर जॉन डिमार्टिनी सांगतात की ते चित्र तपशीलवार असावं, त्यात भावना असाव्यात, हालचाल असावी. ते जितकं खरं वाटेल, जिवंत वाटेल, तितका त्याचा प्रभाव जास्त.
इथे जॅक कॅनफिल्ड यांचं उदाहरण खूप प्रसिद्ध आहे ना? त्यांनी ते एक लाख डॉलरचं ध्येय कसं पूर्ण केलं या टेक्निकने?
अगदी. त्यांनी एक लाख डॉलरच्या नोटेसारखी एक नोट बनवून ती छताला चिकटवली होती. रोज सकाळी उठल्यावर ती त्यांना दिसायची आणि ते कल्पना करायचे की एक लाख डॉलर्स मिळाल्यावर त्यांचं आयुष्य कसं असेल.
आणि त्यांना मिळाले ते पैसे?
हो, तसंच त्यांच्या स्वप्नातल्या घराचं चित्र त्यांनी एका विजन बोर्डवर लावलं होतं आणि काही वर्षांनी ते म्हणतात की ते नकळतपणे अगदी तशाच घरात राहायला गेले होते.
अविश्वसनीय वाटतं हे.
व्हिज्युअलायझेशन काय करतं तर तुमच्या मनात त्या गोष्टीचं वास्तव निर्माण करतं. मग आकर्षणाचा नियम त्याला प्रत्यक्षात आणतो असं हे पुस्तक सांगतं.
म्हणजे कृतज्ञता आणि व्हिज्युअलायझेशन ही विश्वास ठेवा आणि मिळवा या पायऱ्यांसाठी खूप उपयोगी साधनं आहेत.
आता हे झालं कसं वापरायचं, पण याचा वापर आयुष्याच्या विशिष्ट भागांमध्ये, जसं की पैसा किंवा आरोग्य, यासाठी कसा करायचा?
संपत्तीसाठी किंवा श्रीमंतीसाठी नियम अगदी सरळ आहे. पैशाची कमतरता, पैशाचा अभाव, कर्ज यावर लक्ष देऊ नका.
मग कशावर द्यायचं?
तुमचं लक्ष समृद्धीवर, विपुलतेवर केंद्रित करा. हे मला परवडणार नाही असं कधी म्हणू नका. त्याऐवजी म्हणा, मी हे घेऊ शकेन, मी हे मिळवू शकेन. पैशाबद्दल मनात चांगल्या भावना ठेवा.
आणि डेव्हिड शिर्मर यांचा तो खेळ पण सांगितलाय ना, की येणारी बिलं म्हणजे जणू काही चेक आलेत असं समजायचं.
हो, तो गमतीशीर प्रयोग आहे. येणाऱ्या बिलांकडे बघून कृतज्ञता व्यक्त करायची. जणू काही तेवढे पैसे तुम्हाला मिळाले आहेत. हे तुमच्या विचारांची दिशा बदलतं, कंपनांना बदलतं.
पुन्हा तीच गोष्ट, असल्याची भावना. बरं, आणि आरोग्याचं काय?
तिथेही सेम लॉजिक. आजारपणाबद्दल बोलू नका, विचार करू नका, लक्षणांवर फोकस करू नका.
मग?
परिपूर्ण आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. डॉक्टर बेन जॉन्सन सारखे तज्ज्ञ म्हणतात की बहुतेक आजारांचं मूळ तणावात असतं आणि तणाव येतो नकारात्मक विचारांमधनं.
बरोबर.
त्यामुळे आरोग्य सुधारायचं असेल तर सकारात्मक विचार, प्रेम, कृतज्ञता वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं, हसा. हास्य हे उत्तम औषध आहे असं म्हणतात.
इथे त्या कॅथी गुडमनची गोष्ट आठवते, जी कॅन्सरमधून बरी झाली, आणि मॉरिस गुडमन.
हो, Morris Goodman, the miracle man. त्यांचा तर विमान अपघात झाला होता. डॉक्टर म्हणाले होते की ते कधी चालू शकणार नाहीयेत, पॅरलाइज्ड होते ते.
पण ते चालले.
हो, त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या मनात स्वतःला हॉस्पिटलमधून चालत बाहेर पडताना पाहिलं. तो विश्वास इतका पक्का होता की त्यांचं शरीर त्याला प्रतिसाद देऊ लागलं. हे उदाहरण म्हणजे मनाच्या शक्तीची कमाल आहे.
खरंच, हे दाखवतं की मानसिक शक्ती शारीरिक मर्यादांवर पण मात करू शकते.
अगदी. आणि हे पुस्तक हेही सांगतं की म्हातारपणाबद्दलच्या आपल्या नकारात्मक कल्पना सोडून द्या. वय म्हणजे फक्त एक आकडा आहे, विचारांचा परिणाम आहे, असंही यात म्हटलंय.
आणि शेवटी हे रहस्य आपल्या स्वतःबद्दलच्या आणि जगाबद्दलच्या दृष्टिकोनावर कसं परिणाम करतं?
याचा मूळ विचार असा आहे की आपण फक्त हे शरीर नाही आहोत, आपण अमर्याद ऊर्जा आहोत आणि आपण सगळे एकमेकांशी, त्या वैश्विक चेतनेशी जोडलेले आहोत.
त्यामुळे स्वतःबद्दलचे जे छोटे मर्यादित विचार असतात, मी हे नाही करू शकत, मी एवढा चांगला चांगली नाही, ते सोडायचे.
अगदी. ते विचार आपल्याला मागे खेचतात. त्याऐवजी मी आहे हे वाक्य वापरा, पण सकारात्मक गोष्टींसाठी.
म्हणजे मी निरोगी आहे, मी आनंदी आहे, मी सक्षम आहे असं.
बरोबर. Doctor Fred Alan Wolf, Michael Bernard Beckwith हेच सांगतात, आपण जे स्वतःबद्दल ठामपणे म्हणतो तेच बनतो.
आणि जगाबद्दल बोलायचं तर इथे एक खूप महत्त्वाचा नियम सांगितला आहे, ज्या गोष्टीला तुम्ही विरोध करता ती गोष्ट टिकून राहते. What you resist persist.
अच्छा, म्हणजे कसं?
म्हणजे जगात ज्या गोष्टी आपल्याला नको आहेत, समजा युद्ध, गरिबी, अन्याय, त्यावर सतत लक्ष केंद्रित केलं, त्याचा विरोध करत राहिलो तर आकर्षणाचा नियम त्यालाच प्रतिसाद देतो.
तर?
आपण नकळत त्याच गोष्टींना ऊर्जा देत राहतो.
अरे देवा, मग काय करायचं?
त्याऐवजी जगात आपल्याला काय हवं आहे, शांती, प्रेम, विपुलता, आनंद, यावर आपली ऊर्जा, आपले विचार केंद्रित करा. जगात चांगुलपणा पसरवा, प्रेम द्या.
म्हणजे फोकस बदलायचा, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे.
अगदी. आणि वर्तमानात जगा, कारण आजचे विचारच आपलं भविष्य घडवतात. आणि हो, स्वतःवर प्रेम करा, तोही याचाच एक महत्त्वाचा भाग आहे.
बरं, तर आज आपण या रहस्य पुस्तकातल्या बऱ्याच महत्वाच्या गोष्टींवर बोललो. सगळं एकत्र करायचं झालं तर काय सांगता येईल?
या स्रोतानुसार रहस्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आकर्षणाचा नियम आहे, जो सांगतो की आपले विचार आणि आपल्या भावना मिळून आपलं वास्तव, आपलं आयुष्य घडवतात.
आणि याचा वापर कसा करायचा?
त्यासाठी ती तीन पायऱ्यांची प्रक्रिया आहे. मागा, विश्वास ठेवा, मिळवा. आणि त्याला मदत करण्यासाठी कृतज्ञता आणि व्हिज्युअलायझेशन सारखी साधनं आहेत. यांच्या मदतीनं आपण आरोग्य, संपत्ती, नातेसंबंध, आनंद अशा अनेक गोष्टींमध्ये सकारात्मक बदल घडवू शकतो, असं हे पुस्तक अगदी ठामपणे सांगतं.
म्हणजे हे ज्ञान आपल्याला एक प्रकारे आपल्या आयुष्याची सूत्र स्वतःच्या हातात घेण्याची एक शक्यता दाखवतं, नशिबाला दोष देत बसण्याऐवजी.
बरोबर. हे आपल्याला आपल्या आतल्या शक्तीची जाणीव करून देतं, आपल्या विचारांमध्ये किती ताकद आहे हे सांगतं. आपण आपल्या अनुभवांचे फक्त बळी नाही तर सहनिर्माते आहोत, ही कल्पनाच किती मोठी आहे.
खरंय. तर मग ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून देऊया का?
नक्कीच.
या पुस्तकात जे सांगितलं आहे ते खरं की खोटं हे क्षणभर बाजूला ठेवूया, पण फक्त एक प्रयोग म्हणून आज आपल्या विचारांमध्ये किंवा भावनांमध्ये जाणीवपूर्वक एखादा अगदी छोटासा सकारात्मक बदल करून पाहिला तर, फक्त काय होतं किंवा कसं वाटतं हे अनुभवण्यासाठी काय हरकत आहे करून बघायला, यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.
हम्म. हो.